Hello friends, welcome back to my vlog. So चला, इकडे गुरुवारचा थोडा शूट टाकलेला आहे 14 तारखेचा. इकडे आदिराला स्कूलला सोडायला गेल्यानंतर टीचर म्हटले अचानक तिकडे रांगोळी वगैरे काढाव्या लागतील, स्पर्धा आहेत. तर चला, अचानक समजल्यामुळे अशीच गडबडीने एक रांगोळी इकडे काढत आहे मी. तर पुण्यावरून आलो सोमवारी संध्याकाळी. मंगळवार बुधवार असं सगळं घर वगैरे आवरण्यातच, आणखीन कपडे वगैरे प्रवासात नेलेले सगळं वॉश करण्यामध्येच, आवरण्यामध्ये गेलेलं आहे. तर चला, इकडे आहे शुक्रवार 15 तारीख आणि इकडे आहे 15 ऑगस्ट. तर सकाळी सकाळी लवकर उठून अशी मस्त दारामध्ये रांगोळी काढलेली आहे. छान असं मला रांगोळी काढायचा मूड झाला तर मी छान अशी बराच वेळ देऊन अशी रांगोळी काढते. तर स्वरा स्कूलला गेली लवकर, तिचं स्कूल होतं 7 वाजता. तर ती गेल्या गेल्या इकडे मस्त अशी छान असा वेळ देऊन मी इकडे रांगोळी काढलेली आहे. आदूच्या स्कूलमध्ये पण कार्यक्रम होता, पण तो थोडा लेट नव्हता, त्यामुळे स्वरा गेल्यानंतर इकडे रांगोळी काढलेली आहे. तर ह्या वेळेला कसं झालं, मला स्वराच्या स्कूलमध्ये जाताच आलं नाही. पाऊस पण होता, स्कूटी आहे माझ्याकडं पण रेनकोट वगैरे नसल्यामुळे आणि आदूचा पण स्कूलमध्ये कार्यक्रम होता, त्यामुळे ह्या वर्षी काय स्वराच्या स्कूलमध्ये मला जाता आलं नाही. पण स्वराने छान इकडे ॲरोबिकमध्ये पार्टिसिपेट केलं होतं. अगदी 15 दिवसापासून असं प्रॅक्टिस चालू होतं. तर ॲरोबिकमध्येच हा फिटनेसचाच एक प्रकार आहे की आपण एका म्युझिकवरती कशा प्रकारे आपला एक्सरसाइज करू शकतो. तर खूप छान गोविंद बोलो हरी गोपाल बोलो ह्या सॉन्गवरती. तर मला जाताच आलं नव्हतं, त्यामुळे माझ्या मैत्रिणीकडून मी हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर छान स्वराचं रेड हाऊस आहे, तर ती रेड हाऊसच्या पाचव्या नंबरवरती आहे. तर छान हा मी व्हिडिओ जास्त दाखवत आहे, कारण तुम्हाला वेट लॉस वगैरे करायचा असेल, फिटनेस करायचा असेल तर छान असा हाही तुम्ही ॲरोबिक असा हा प्रकार करू शकताय, जेणेकरून छान असं आपल्या शरीराची एक्सरसाइज होते आणि आपण फिट राहू शकतो. खूप सुंदर स्वरानं केलं हे 15 दिवस. खरं मला वाटतं तिचं 1 ते 2 किलो वजन उतरलंच असेल. कंटिन्युअस प्रॅक्टिस घेत होते म्युझिकवरती. छान असं आपलं ते व्यायाम करायचा असतो. तर खूप सुंदर. मला ह्यावेळेला जाताच आलं नाही, तर नेक्स्ट टाईम नक्की जाईन मी. तरीसुद्धा म्हटलं तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करूया. जाता आलं नाही मग काय झालं, व्हिडिओ मी मिळवला मैत्रिणीकडून आणि तुमच्याबरोबर इकडे शेअर करत आहे. तर छान तिचं 9पर्यंत होतं सगळं कार्यक्रम स्कूलमधला. तर चला, इकडे आता आजूच्या स्कूलमध्ये तयार होऊन चाललेले आहे मी. छान असतं ह्याला साडी घातलेली आहे, कारण टीचर आदिराच्या टीचर म्हणल्या होत्या साड्या वगैरे घालून या. तर चला म्हटलं, मी ऑर्डर केलेला ड्रेस काय आलाच नव्हता, त्यामुळे म्हटलं साड्या तर आपल्याकडे आहेतच व्हाईट कलरच्या. ही पण मी मिशोवरूनच घेतलेली आहे व्हाईट कलरची, मागच्या वर्षी घेतली होती. सो चला, स्कूलमध्ये आलो. इकडे छान आता तयारी चालू आहे सगळी.
15 ऑगस्टची. तर इकडे आता खूप मुलांचा गोंधळ वगैरे चालू आहे. तर इकडे गोंधळ झाला होता ड्रेसचाच, की ड्रेस थोडे चुकीच्या कलरमध्ये आले होते, कारण खालचा स्कर्ट जो होता ब्लॅक कलरचा तो तयार झाले नव्हते मुलींचे. त्यामुळे जे टेलर होते त्यांनी दुसरे पिंक कलरचे इकडे पिनाको दिले होते, का नाहीतर ह्या मुलींना आतलं ब्लाऊज आहे ते आणि खाली ब्लॅक कलरचा स्कर्ट आहे, असं ड्रेसचं कॉम्बिनेशन आहे. मुलांचा जो शर्टचा आणि ह्याचा कलर आहे ना तसा. तर चला, इकडे आता ध्वजावंदन चालू आहे, ध्वजगीत. मुलं अजिबात स्थिर राहत नव्हतीत, अगदी खूपच त्यांना कंट्रोल करायचं म्हणजे मुश्किलच आहे. तर छान असं ते सॉन्ग वगैरे लावल्यानंतर ती शांत बसली होती. तर इकडे आता खूपच थोडी वेगवेगळी गाणी लावल्यानंतर छान असं झेंडा वगैरे लहरा दो असं चालू आहे. आदिरा मात्र स्माईल देत आहे. तर छान इकडे आता तर ही लहान लहान मुलं अजिबात एका जागेला स्थिर राहत नाहीत, खूपच गोंधळ वगैरे करत होती. तर छानच त्यांचा पण सगळं हे पहिलाच एक्सपिरियन्स असतो. तर चला, सगळं ध्वजावंदन वगैरे झाल्यानंतर इकडे क्लासमध्ये टीचरांनी सगळ्यांसाठी जिलेबी वगैरे आणली होती, पालकांसाठी मुलांसाठी पण. इकडे आता मुलांचे वगैरे फोटो काढायचे चालू आहे. तर पालक पण थांबले होते, कारण सोडायला आल्यानंतरच आम्हाला थांबा वगैरे पण म्हटलं होतं टीचर, त्यामुळे आम्हीही थांबलो होतो. आता एक अर्धा तासाचा कार्यक्रम होता, त्यामुळं थांबून घेऊनच जायचं होतं. तर बघू शकताय कशी क्यूट सगळी दिसत आहेत. तर अशा प्रकारे आता हे आदिराच्या स्कूलमध्ये 15 ऑगस्ट सेलिब्रेशन केलं आणि घरी आलो. घरी आल्यानंतर छान मिस्टर ऑफिसवरून आले होतेच, त्यांनी आणली होती माझी आवडती फेवरेट पनीर जिलेबी. आणि 15 ऑगस्ट म्हटल्यानंतर वडापाव तर असतोच गरमागरम, आणि आपली ही रेग्युलर जिलेबी. तर तुम्ही नक्की ही पनीर जिलेबी ट्राय करा, खूपच छान लागते, एक नंबर चवीला. आमच्या घरी सगळ्यांना आवडते ती. थोडी साधी जिलेबी ही त्याच्यापेक्षा ट्राय करायची असेल तर पनीर जिलेबी नक्की ट्राय करा. खाल्ल्यानंतर तुम्हाला त्याची टेस्ट समजेलच. खायला पण खूप छान, कमी गोड असते, अगदी एक नंबर टेस्ट आहे. म्हणून तुमच्याशी शेअर करा म्हटलं, खूप छान अशी. तर चला, आता माझं इकडं असं झालेलं आहे, जे आता मी 15 ऑगस्ट दिवशी घालायला ड्रेस मागवला होता तो 15 ऑगस्टच्या दुपारीच आलेला आहे. तर तुमच्या बाबतीत हे असंच होतं का, की तुम्ही कार्यक्रमाला जेव्हा कार्यक्रमासाठी जे मागवतात ते कार्यक्रमानंतर येतं? तर माझं पहिल्यांदाच इकडं असं झालेलं आहे, कारण मी थोडी लेटनंच ऑर्डर टाकली होती, त्यामुळं माझी चुकी आहे. जरा लवकर टाकली असती ऑर्डर तर लवकर आला असता. खूप छान अशी कुर्ती आली होती, एक नंबर चिकनकारी वर्क आहे, बघू शकताय, पूर्ण दोरा वर्क, खूप सुंदर. बघितल्या बघितल्या मला आवडलीच, पण काय करणार आता. आता कार्यक्रम तर सकाळी झालेलाच आहे आणि दुपारी ऑर्डर आलेली आहे. मग आता रिटर्न करायची काय अजून काय ठरवलेलं नाही, पण मला खूपच आवडलेली आहे. याच्या खाली अशी लाईट कलरची जीन्स वगैरे घातल्यानंतर खूपच छान लुक येतो. तर बघू आता रिटर्न करायची का ठेवायची. खूपच छान वर्क बघू शकताय वरती, किती सुरेख वर्क केलेलं आहे. लेंथ पण छान होती. सो चला, आता डायरेक्ट नेक्स्ट मॉर्निंग म्हणजेच इकडे मी घेतलेला आहे शनिवारी सकाळचा शूट. तर सकाळी इकडे श्रीकृष्णाची पूजा चाललेली आहे. कृष्णाला, बाळकृष्णाला मी इकडे पंचामृतने अभिषेक घालत आहे. वार शनिवार, कृष्णाष्टमी होती. तर चला, छान असं देवाला मस्त अभिषेक घालतला आहे. खूप प्रसन्न वाटत होतं त्या दिवशी. आदिराच्या स्कूलमध्ये पण तेव्हा कार्यक्रम होता, तर सकाळी म्हटलं देवपूजा करून घेऊया. तर पंचामृत, हळदी कुंकू, फुलं असं टाकून मी अभिषेक करून घेत आहे देवाचा. तर मी कृष्णाची वस्त्र वगैरे आणून ठेवलेले आहेत. टोप आहे माझ्याकडं, का त्या गळ्यातला हार म्हणा, ड्रेस. पण दरवेळेला माझं ते झुला घ्यायचं राहूनच जातं. मला कृष्णासाठी छोटासा झुला घ्यायचा आहे जन्माष्टमीच्या जन्मकाळाच्या वेळेला झोपाळ्यात बसून असं झोपाळा घालण्यासाठी, पण तर दरवेळेला राहूनच जातं. अगदी मार्केटमध्ये गेलं तरी विसरत असते. आणखीन ऑनलाईन पण मागायचं म्हटलं तर राहून जातं. तर नेक्स्ट टाईम नक्कीच तो मी छान असा घेईन मस्त. तर इकडे झालेले छान अशी देवपूजा बघू शकताय. पाटावरती असं फुलां साईडला फुले ठेवून मस्त इकडे मी कृष्णाला तयार केलेला आहे. तर आता कृष्ण तयार झालेला आहे. इकडे राधा पण माझी तयार होत आहे. इकडे स्वराई तयार झालेली आहे. स्वराला होती स्कूलला सुट्टी, त्यामुळे तिलाही म्हटलं चल आधूच्या स्कूलमध्ये आपण जाऊ. तर स्वराई तयार झालेली आहे छान अशी. इकडे राधाला तयार करत आहे मी. छान असा तिला तिच्या स्कूलमध्ये आता दहीहंडीचा कार्यक्रम आहे. तर इकडे झालेलं तिघी पण तयार, कारण आम्ही ठरवलंच होतं आज पण छान असं तयार व्हायचं म्हणून सगळ्यांनी. तर मुलांच्यामुळे आपल्यालाही छान असं नटायला वगैरे मिळतं, सगळं करता येतं. तर चला, पाऊस तरी आता 4 दिवस झाले इतका चालू झालेला आहे. तर मिस्टरांना पण सुट्टी होती, त्यामुळे त्यांनी गाडीतून ड्रॉप केलं. इकडे आल्यानंतर सगळे आले होते, थोडेफार यायचे होते. तर छान सगळे कृष्णा वगैरे तयार होऊन आले होते. आणि ही बघू शकता माझी राधा किती छान तयार झालेली आहे. अगदी व्यवस्थित सगळं करून घेते. तर चला म्हटलं थोडा पाऊस नाही तोपर्यंत आपण इकडे फोटोज व्हिडिओज करून घेऊया. तर छान अशी स्माईल वगैरे देऊन पोज देऊन सांगेल तशा करून घेत होती. तर कसा झालेला आहे लुक नक्की सांगू शकताय. तर चला इकडे हंडी बांधण्याचा आता कार्यक्रम चालू आहे वरती. तर छान अशी सगळे आता चिल्लर पाटी दंगा चालू झालेला आहे त्यांचा. तर आदूला पण छान असे थोडे केस लॉंग असे तर खूपच छान वाटले असते. आता पुढच्या वर्षी बघू केस वगैरे वाढवून तिला छान लुक करायचा. तर चला इकडे आता हंडी फोडण्याचा कार्यक्रम चालू आहे. कृष्णामध्ये उभारलेला आहे सगळे, बाजूने पण छोटे कृष्ण राधा, छान सगळ्यांचा दंगा दंगा वगैरे चालू आहे. खूप छान सगळे एन्जॉय करत होते मस्त. आदिरा पण खूप एक्सायटेड होती, बघू शकता आता इकडे छानच. तर इकडे आता फोटो वगैरे काढायचं चालू आहे. मी पण माझा हा मी दांडियामध्ये घेतला होता, ऑनलाईनच घेतलेला आहे तो लेहंगा माझा. तर चला आता हंडी वगैरे फोडून घातल्या झाल्यानंतर इकडे आता गाण्यांच्यावरती डान्स करायचं चालू आहे. छानसे सगळे डान्स करत आहेत, पालक पण सगळे थांबलेच होते. तर छान छोटी छोटी अशी खूप मजा करत होती. त्यांना मजा करताना बघून खूप छान वाटतं.
चिल्ली पिल्ली सगळी अशी छान छानच बघू शकता आता किती यांचं एक्साइटमेंट चालू आहे. घरी आलो. घरी आल्यानंतर आम्ही फोटो वगैरे काढले, मी स्वराने थोडे व्हिडिओज वगैरे केले आणि थोडा वेळ थांबलो आणि बाहेर चाललेलो आहोत देवाला. आता म्हणलं मंदिरात वगैरे जाऊन येऊया. तर थोडा पाऊस थांबला होता. पावसाने तर अक्षरशः जोर धरला आहे. तर चला, आता इकडे चाललेलो आहोत रंकाळ्याकडे. रंकाळ्याच्या इथेच कृष्ण मंदिर आहे, राधाकृष्णाचं मंदिर आहे तिथेच. तर कृष्णाचं आदल्या दिवशी सगळे कार्यक्रम असतात छान असं. संध्याकाळी 12ला जन्म होतो, रात्रभर वगैरे जागरण तेन असतं. तर हे छानच मंदिर आहे, अगदी रंकाळ्याला लागूनच आहे. खूप छान. सकाळी पण इकडे सगळे कार्यक्रम झाले होते आणि दुपारी गेलो होतो आम्ही, त्यामुळं. इकडे बघा, जन्मकाळ झाला होता रात्री छान, पाळणा तसाच आहे. तर दर्शन घेतलं. अगदी रंकाळ्याला लागूनच मंदिर आहे कृष्ण राधाचं इकडे. तर छान इकडं वातावरण बघू शकताय, रंकाळ्याचं पाणी, काठावरती साईडचं वातावरण बघू शकता, किती छान हिरवंगार झालेलं आहे, निळसर पाणी असं दिसत आहे. तर इकडे गाय गाय आणि वासराची पण मूर्ती आहे मोठी तिथे. तर मी आणि स्वरा इकडे कृष्णाला झोपाळा घालत आहोत. तर इकडे तिकडे सत्यनारायणची पूजा पण केली होती. तर केळीच्या बुंद्यापासून खूप छान अशी पूजा मांडली होती. तर व्यवस्थित असा शूट घेता आला. गर्दीच्या वेळेला असेल तर आपल्याला ते ऑफर्ड होतं व्हिडिओ वगैरे करण्यासाठी. तर मुली पण इकडं आता देवाला नमस्कार करत आहेत. छानच. हे घरापासून थोडं जवळ असतं तर आम्ही रात्रीचंच वगैरे गेलो असतो, पण पावसामुळे काय तिकडे जाणं शक्य झालेलं नाही. इकडे घेतलेलं आहे कृष्णाचं दर्शन. इकडे घेतलेलं कृष्णाचं दर्शन. तिथूनच पुढं रंकाळ्याच्या पुढे गेलो थोडंसं लाईटली खायला. तर आता पाऊस पण बाहेर होता, म्हटलं गरमागरम काय मिळेल ते पदार्थ खायचा. तर इकडे कोल्हापुरी मिसळच छान अशी होती रंकाळ्याजवळ. चोरगे मिसळ म्हणून आहे, छान त्यांची चवीला मिसळ आहे. तिकडे गेल्यानंतर तुम्ही नक्की ट्राय करा. रंकाळ्याच्या अगदी समोरच डीमार्टच्या लाईनला चोरगे मिसळ म्हणून. तर म्हटलं गरमागरम इकडे आता मिसळ खाऊन घेऊ, कारण ह्याला का उपवास वगैरे धरला नव्हता. सलग उपवास, प्रवास, त्यामुळे थोडंसं फार तब्येत पण बिघडली होती त्यामुळे. तर इकडे आलेलो आहोत सिटीमध्ये. बघू शकता, आता रात्रीची दहीहंडीची तयारी चालू झालेली आहे. सगळीकडे असं क्रेन वगैरे हंडी लावत होते. तर आलेलो आहोत घरी. घरी आल्यानंतर इकडे देवाला केली आहे धूप अगरबत्ती. तर कशी झालेली कृष्णाची पूजा. नेक्स्ट इयर छान असा मस्त झोपाळा मागवून छान अशी पूजा करायची इच्छा आहे माझी. तर चला, असं होता हा गुरुवार, शुक्रवार, शनिवारचा व्लॉग. तर शनिवारी संध्याकाळी इकडे बनवत आहे मी पनीर. पनीर इकडे फ्राय करून घेतलेलं आहे संध्याकाळी जेवणासाठी.
इकडे घेत आहे काजू तळून. काजू पनीर असा मेनू आहे. तर कसा वाटला ब्लॉग नक्की चॅनल सबस्क्राईब करा. Thank you for watching.